नमस्कार मित्रांनो, मी सुयोग कदम, मी कोकणकर सुयोग आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आता आपण आलो निवोशीमध्ये आलो, तर दीड दिवस गणपती विसर्जनासाठी आलो. तर बघूया आपण <clears throat> या गावाची कशी परंपरा आहे ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. चला, व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा.
मतलब यंदा आहे ना फेटाने.
हे देवा गणराया, वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण. करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन. तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान. पीडा टलू दे, तिडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान.
बाप्पा तुम्ही विघ्न विनाशक, बाप्पा तुम्ही दुःख निवारक, सुखकारक सुखदायक शिवगौरी नंदना. बाप्पा तुम्ही विघ्न विनाशक, बाप्पा तुम्ही दुःख निवारक, सुखकारक सुखदायक शिवगौरी नंदना.
भार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जाळून.
अहंकार सारा दे जाळून, करीतो तुम्हा नमन.
मातीला तुझा आकार आला, गंध तुझा जास्वंदाला. शेंदूर लाल रेशमी शाल, गजर यो आसमंताला.
मोरया, मोरया, मोरया रे. तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान. पीडा टळू दे, तिडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान. गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. ओंकारा, ओंकारा, गौरीपुत्र विनायका. जयकारा, जयकारा, हे गणेशा मोरया.
ओंकारा, ओंकारा, मोरया रे मोरया. जयकारा, जयकारा, हे गणेशा मोरया.
पूजितो हे गणेशा, देवांचा देवराया, देवा आधार तूची साया.
आपण नंतर एडिट करू आपण.
हो.
गावाला.
ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे, माझा मोरया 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 रे, माझा मोरया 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 रे, माझा मोरया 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 रे.
इकडे सर्व म्हणजे प्रसाद घेऊन सर्व उभे आहेत. म्हणजे आपल्या म्हणजे आमच्या घरी पद्धत नाही, म्हणजे प्रत्येकाच्या घरी हे एकत्र सर्व प्रसाद ठेवतात. तर सर्वांचे एकत्र प्रसाद आहे.
ही एकत्र करा ना.
इकडे इकडचे सर्व म्हणजे लाडू वगैरे सर्व आहेत. इकडे काकडी चिबूड आहे, इकडे सर्व ॲपल वगैरे आहेत. म्हणजे सफरचंद सांगतो. इकडे केले आहे, इकडे केले आहे, इकडे खोबरं आहे. थोडी तरी आपण जल्दी खाऊया. ते लाईनीत उभे तर आपण थोडं इथं एक एक दे बस. दिसणार ना बस काय.
मी दिसतोय की बघ.
मामा दिसतोय.
हा, सांग माझा मामा आहे.
सांगायला ना मी व्हिडिओ बघतो, बघ बघ मामा.
हो ना, माझा मामा आहे मोठा. सांग.
हा माझा मोठा मामा सगळ्यात. आणि इकडे आपण आता एवढे एक एक द्या हो बस. हा बस. खोबरा द्या एक वाटी, एक वाटी नंतर एकच द्या बस. आणि आता आपला प्रसाद भेटले, आता खात खात आपण आपल्या घरी जायचं. चला थांब. तर नमस्कार मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ कोण नवीन असाल तर मित्रांनो व्हिडिओच्या खालती लाल कलरचं बटन आहे ते दाबा आणि त्याच्या बाजूला बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहते. तर भेटूया एका अशाच कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तसं टाटा बाटा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटा. गणपती बाप्पा मोरया.